नमस्कार मित्रांनो, आता थोड्या वेळातच उत्तर कराड केसरी मैदानाला सुरुवात होत आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसापासून जे चर्चेत विषय होते, एक बकासूरचा पैरा कोण आणि एक सर्जाचा पैरा कोण, तर मित्रांनो हीच मी व्हिडिओ शंभर टक्के आणि खात्रीशीर घेऊन आलेलो आहे. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आज वार गुरुवार, दिनांक तेवीस मे रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान थोड्या वेळातच चालू होणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे आणि या मैदानाचं ठिकाण आहे मौजे किवल, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. चला आता आपण आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुत यांचा वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंद केसरी सर्जाचा पैरा आहे जुलेवाडीचा राजा. जुलेवाडीचा राजा आणि सर्जा ही जोडी आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. जुलेवाडीचा राजा आणि सर्जा ही जोडी चांगलीच पलते, त्यामुळे आजच्या ह्या तीन लाखाच्या मोठ्या मैदानात ही जोडी काय परफॉर्मन्स करणार हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आपला सर्वांचा लाडका, सर्वांचा आवडता नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदी केसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सोबत. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि बकासूर ही जोडी आज उत्तर कराड केसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच आज बकासूरने टॉपच पैरा केलेला आहे. सुंदर आणि बकासूर ही जोडी नक्कीच टॉपला पळणार आहे. याआधी मित्रांनो बकासूर आणि सुंदरची फेरा काढला होता कळाव केसरी बिंजोडमध्ये, त्यानंतर आज आपल्याला पलताना दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.